आम्ही शूट नवरी बघा रडायला लागले काय? हा खालीच होतं ते म्हणून वर आणलं, आता वर लगे पाण्यात खेळायला लागलं पळत येऊन.
有人，
So hello guys, welcome, good morning and कसं काय? हे उठा की, हे उठा, अरे उठा रे, चला बस आता 10 वाजले, उठा.
नाही. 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 नाही, 9 वाजल्या.
अरे 9 वाजले की उठा.
नाही, 5 वाजता उठणार आहे संध्याकाळच्या. 5 वाजता उठणार.
有人，
तू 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 तू. उठा उठा उठा, चिवत आहे चारीकडे ओलाडले.
नाही.
बघा गाईज, आज सुट्टी आहे. सुट्टी आहे का आज तुला? का स्कूल? हा हा, सुट्टीची दिवाळी बघा, निवांत झोपल्यास या सुट्टी आहे. सकाळी रोज उठते स्कूल असल्यावर आणि सुट्टीची दिवाळी. हा हा, विहानची तर काय रोज दिवाळी, जोपर्यंत स्कूल नाही तोपर्यंत. तर काय इथं विहान सरबत प्यायला आणि आवाज येते का तुम्हाला कोणाच? तर सरबत सकाळ सकाळी विहानला थोडासाच होता दिला तर सिया रडायला आल्या. खालीच होतं ते म्हणून वर आणलं, आता वर लगे पाण्यात खेळायला लागलं पळत येऊन.
नाही, पाणी मारत रे झाडांना.
तेच केलं की पाणी पाणी करत आलं.
पाणी टाकतंय ते झाडांना. टाकलं.
अय पोरा, हे बघा सगळे शूज आहेत कसे पडल्यात, ते कप्प्यात होते आणि कप्प्यात आता बाहेर काढल्यात कारण की सगळं विस्कटलं होतं, त्यामुळे आता इथं कप्प्यात व्यवस्थित सगळे शूज रॅकमध्ये लावून घ्यायला लागले. या सगळे शूज खराब शूज काढून टाकले आणि योगा 2 रॅकमध्ये ठेवले, अजून एक रॅक मोकळा आहे. तो आता काय जेवायला बसले आम्ही इथं. आम्ही शूट नवरी बघा रडायला लागले काय? हा तर आता आम्ही इथं शूट करायला तिघे जण, मी, मम्मी आणि अनन्या.
有人，
आता अतुल आणि मम्मीने केलं. सो चला बघा, आम्ही नवरा नवरी झालोय परत एकदा. आता हे चालूच राहणार आहे नवरा नवरी.
有人。
मांजराच पिल्लू आले, कोणाचं काय पाळले इकडे, पाळले पाळले. चला चला, हे बघा
आम्ही त्याच्यासोबत खेळणार.
मातीत खेळून कसं झालंय ते. ऊस तुडले येत नाहीत काय?
नाही, मी आता केक बनवत होतो.
केक बनवला होता. शूट तर आमचं कंप्लीट झालं आता. आज आम्ही संध्याकाळचं शूट केलं, दिवसभर जरा बाहेरचे काम होते त्यामुळं. सो शूट झाला. आता आम्ही मस्तपैकी दीदीने बनवलाय राईस, मसाले राईस. तर आज परत मसाला राईसची मजा घेणार आहे. सो चला आता जेवतो आम्ही सगळेजण. मसाला राईस बनवलाय गाईज आज स्पेशल. सो आम्ही सगळेजण बसलोय जेवायला. आता हे तर वाढाय सुरू आहे, घ्या जेवायला. काय वाव. तर गाईज आज बघा मम्मी आणि अतुल गेले होते शेतामध्ये, येताना काय आणले सरप्राईज. एक घेणार का दोन्ही घेणार? पहिले एक घेऊन बघाय ना. आईस्क्रीम आणले. आता इथे आईस्क्रीम सगळ्यांना वाटणार आहे.
वाव!
आईस्क्रीम म्हण, आईस्क्रीम जरा घ्या.
थांब जरा, वाढायला लागलोय. वा वा, आईस्क्रीम देऊ दे, थांब जरा. तर सगळ्यांच्या वाट्या आईस्क्रीम न भरायचं सुरू आहे आता. तर आता रात्रीचं, आता उन्हाळा सुरू झालाय, रात्रीचं आईस्क्रीम खायची मजाच वेगळी आहे. सो आता आम्ही असं उन्हाळा सुरू झालं ना तर आईस्क्रीम खरं म्हणजे आणतोय आणि खातोय, म्हणजे सगळं आवरून ना, जेवण वगैरे सगळे बघा, किचन कट्टा एकदम क्लीन वगैरे झालाय, सगळं आवरून आता अनन्या हे द्यायला लागलाय. आता आम्ही सगळे मिळून खाणार. हा अभियान बघा कसा येऊन थांबलाय. आकिम
वाव.
किती वाट 1 2 3 4 5 6 7 8 8 मेंबर आहे. 8 मेंबरसाठी आईस्क्रीम.
उठा, सगळे बिघाडे. उठा.
चला आईस्क्रीम खायसाठी सगळे आले तिकडं.
अंगात पंगात
तर इथं आता सगळेजण बसले आईस्क्रीम खायला.
पंगात
अंगत पंगत खाऊया आईस्क्रीम खाऊया.
अंगात, हा अंगात पंगात छान जमले.
आता बघा कसं खा आ आ आम. हाय.
असं लगेच काय बोला का लय असं करा
तर बघा आता आईस्क्रीम संपले आणि वाजवत शेवटचं पण सोडा नाहीत. अरे वास की आता वाट्या खाता काय, आता मी पण खातो मग काढायचं.
अरे एवढं वाया घालवायचं किती झालं वाटेला.
हा, हे खा खा. आता मग मी पण मज्जा करतो की त्याच्या मारी वाजवायला नकोस.
तोंडात नाही घालायचं.
सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.